Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात बालविवाहाचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. बाळापूर तालुक्यातील लोहारा येथे एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विवाह झालेली विवाहिता अल्पवयीन असल्याचे स्पष्ट झाले. ती सोनोग्राफीसाठी सामान्य रुग्णालयात आल्यावर तिची जन्मतारीख बारा मार्च दोन हजार सात असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलिसांनी अमोल साहेबराव इंगळे, राहणार गारडगाव, तालुका खामगाव याच्या विरोधात बालविवाह प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीवर कलम चौसष्ट एक दोन भारतीय न्याय संहितासह कलम चार लैंगिक अपराध प्रतिबंध कायदा दोन हजार बारा तसंच बालविवाह प्रतिबंध अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन पीडितेच्या जबाबानुसार ती पतीपासून गर्भवती असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत गुन्हा दाखल केला असून तपास महिला पोलीस उपनिरीक्षक राची पुसाम या करत आहेत. समाजात अजूनही बालविवाहासारख्या अन्यायकारक प्रथा सुरू असल्याचे या घटनेवरून दिसून येते. प्रशासन आणि समाजाने अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलणे गरजेचे आहे.